सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणूया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या विभागात काय भाव झाले ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे. पहिली बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती 7246 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. कमाल दर मिळाला 2200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1550 रुपये. दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 24,000 क्विंटल. किमान दर मिळाला 585 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये. कमाल दर मिळाला 2508 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 17,868 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. कमाल दर मिळाला 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 4075 क्विंटल. किमान दर मिळाला 325 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये. कमाल दर मिळाला 2211 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 5000 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. कमाल दर मिळाला 1551 रुपये. बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 555 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 375 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. कमाल दर मिळाला 2000 रुपये. जुन्नर आळेफाटा. आवक होती 8346 क्विंटल. किमान दर मिळाला 1100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये. कमाल दर मिळाला 2210 रुपये. जुन्नर नारायणगाव चिंचवड 10 क्विंटल.